श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, हिवाळा असो किंवा उन्हाळा, घरात पाली येणे सामान्य आहे. विशेषतः घर उघडे असताना घरात पाली हैराण करून सोडतात. पाली पळवण्यासाठी अनेक लोक नवनवीन पद्धती अवलंबतात, पण त्याचा काही फायदा होत नाही. पाली दूर करण्यासाठी बाजारात अनेक फवारण्या उपलब्ध आहेत, परंतु त्यांचा वापर करण्याऐवजी तुम्ही घरगुती उपायांचा अवलंब करू शकता. स्वयंपाकघरात फिरणारे झुरळ, भिंतीवर रेंगाळणाऱ्या पाली आणि कानात गुंजणारे डास या सर्वांमुळे खूप त्रास होतो. अशा परिस्थितीत बरेच लोक रसायने असलेल्या गोष्टींचा वापर करतात, परंतु या गोष्टी तुमच्या आरोग्यालाही हानी पोहोचवतात. यासाठी तुम्हीही कांद्याची रेसिपी घरच्या घरी ट्राय करू शकता. यामुळे या सर्व समस्या दूर होतील आणि आरोग्याला कोणतीही हानी होणार नाही. कांदा प्रत्येकाच्या घरात सहज उपलब्ध होईल, म्हणून सर्वप्रथम एक कांदा घ्या आणि वरून कापून छिद्र करा. नंतर त्यात वात तयार करून मोहरीच्या तेलात बुडवून आत ठेवा. यानंतर आणखी तेल घाला, मग ते जाळून तुमच्या खोलीत ठेवा. यामुळे डास, झुरळे आणि सरडे येणे थांबेल आणि तुम्ही शांतपणे झोपू शकाल. यामुळे आरोग्यालाही कोणतीही हानी होत नाही. अंड्याचे कवच. अंड्याचे कवच पाली पळवण्याच्या मदत करू शकतात, पण पाली अंड्याच्या कवचापासून दूर पळतात. अशा परिस्थितीत ज्या ठिकाणी पाली जास्त दिसतात त्या ठिकाणी ही साले ठेवा. असे केल्याने तुम्ही पालीपासून सुटका मिळवू शकता. नॅप्थॅलिनच्या गोळ्या ठेवा. पाली घरातून बाहेर काढण्यासाठी ज्या ठिकाणी पाली येतात त्या ठिकाणी तुम्ही नॅप्थॅलिनच्या गोळ्या ठेवू शकता, पण या गोळ्या धोकादायक आहेत आणि मुलांच्या आणि पाळीव प्राण्यांच्या आवाक्याबाहेर असलेल्या ठिकाणी ठेवल्या पाहिजेत. पाळीव प्राणी आणि मानवांना नॅप्थॅलिन गोळ्यांच्या संपर्कात येण्याचा धोका असू शकतो. पाली नॅप्थॅलिनच्या तीव्र वास सहन करू शकत नाहीत आणि पळून जातात. या गोळ्या स्वयंपाकघरातील कपाटात आणि सिंकच्या खाली ठेवाव्यात. या गोष्टींची काळजी घ्या. स्वच्छता राखा. घर स्वच्छ ठेवल्याने डास, झुरळ आणि पाली यांचा मोठ्या प्रमाणात नियंत्रण मिळते. अन्नपदार्थ झाकून ठेवा. खाल्ल्यानंतर भांडी कधीही दुर्लक्षित ठेवू नका, लगेच धुवा. कडुलिंबाची पाने.
कडुनिंबाची पाने, लवंग, मीठ यासारख्या नैसर्गिक उपायांचा वापर करूनही तुम्ही त्यापासून मुक्त होऊ शकता. व्हिडिओ आवडले असल्यास आपल्या Glow Marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.